नमस्कार मित्रांनो, गुरुलीलामृत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ फारच माहितीपूर्वक आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक कथा सांगण्यात येणार आहे. ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. त्रासाचं ओझं, सुखी राहण्याचा मार्ग. मित्रांनो, या कथेतून तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. ते काय हे जाणण्यासाठी ही कथा शेवटपर्यंत ऐका. एक ऋषी आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाचे शंका निरसन करत असत, समस्येतून उपाय सांगत असत. त्यांच्याकडे आलेला कोणीही विनमुख होऊन परतत नसे. त्यामुळे प्रत्येक जण आपल्या दुःखाची उकल करण्यासाठी त्या ऋषींकडे येत असे. एक दिवस एक व्यक्ती एक प्रश्न घेऊन त्या ऋषींच्या भेटीस आला. ऋषींच्या नुसत्या दर्शनाने त्या व्यक्तीचे मन शांत झाले. ही मनाची शांती सातत्याने अनुभवता यावी म्हणून त्या व्यक्तीने ऋषींना प्रश्न विचारला, भगवान, आम्ही संसारी माणसं छोट्या छोट्या गोष्टींनी त्रासून जातो. हा प्रश्न ऐकल्यानंतर ऋषी हसमुख झाले. आपल्या आणि आम्हाला तुमच्यासारखं कायम आनंदी, कायम सुखी कसं बरं राहता येईल? कृपया मार्गदर्शन करा, अशी विनंती ऋषींकडे करण्यात आली. ऋषी त्यांच्याकडे बघून किंचित हसले. ते म्हणाले, यावर उपाय तुला आज नाही, उद्या देतो. उद्या सकाळी मी प्रभात फेरीसाठी जंगलात जाणार आहे, तेव्हा तू सुद्धा माझ्याबरोबर ये. तो व्यक्ती तयार झाला. त्या व्यक्तीला वाटले, उचित जागी उचित वेळी ऋषी आपल्याला काहीतरी मंत्र सांगणार असावेत. त्याने होकार दिला आणि तो आनंदाने परतला. दुसरा दिवस कधी उजाडेल असं त्याला वाटू लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी ठरलेल्या वेळी ऋषी फेरफटका मारायला निघाले. तेव्हा ती व्यक्ती वेळेआधीच हजर झाली आणि ऋषींसोबत चालू लागली. ऋषी चालत होते, त्यांच्यासोबत हा व्यक्ती देखील चालत होते. ऋषी शांतपणे चालत होते. व्यक्तीच्या मनात चलबिचल सुरू होती, कारण की त्याला काहीतरी पाहिजे होतं.
त्याच्यामुळे त्याचं मन हे शांत नव्हतं. ऋषी तो मंत्र कधी देतील याची त्याला उत्सुकता लागली होती. ऋषी मला काय सांगतील, काय देतील असे विचार सतत त्याच्या मनात घुटमळत होते. तेव्हा ऋषींनी वाटेत पडलेला एक जड दगड उचलला आणि काही न बोलता त्या व्यक्तीच्या हाती दिला. त्यानेही तो निमूटपणे हातात घेतला. दोघे चालत राहिले. ऋषी शांत होते. हा व्यक्ती देखील शांत होता. ठराविक अंतर कापून परतीच्या मार्गाला लागले. तरीही ऋषी काहीच बोलेना. त्याची चिडचिड होऊ लागली आणि दगड हातात धरून हात प्रचंड दुखू लागला होता. त्याचा संयम संपला. तो म्हणाला, भगवान, हे ओझं आणखीन उचलवत नाही. हा दगड आता खाली ठेवून देऊ का? असा प्रश्न त्या व्यक्तीने ऋषींना केला. ते पाहून ऋषी हसून म्हणाले, अरे, तू हातात दगड घेऊन चालतोय हे मी केव्हाच विसरलो. तुला त्या दगडाचं ओझं होत होतं तर कधीच टाकून द्यायचास ना? तू कधीच टाकून द्यायचंच नाही का? माझ्या सांगण्याची काय वाट बघत बसलास? व्यक्ती आश्चर्याने ऋषींकडे पाहू लागला. पण भगवान, तुमच्या आज्ञेशिवाय मी खाली कसा ठेवणार होतो? असे म्हणत तो मनुष्य हतबल झाला. त्यावर ऋषी त्यांच्याकडे बघत म्हणाले, अरे, पण यामुळे वेदना तर तुलाच सहन कराव्या लागल्या ना? हेच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. व्यक्तीला काहीच समजेनासं झालं. ऋषींनी त्याला समजावून सांगितलं, आपण आयुष्यभर अनेक विषयांचं ओझं अकारण वाहत राहतो. त्याचा त्रास आपल्यालाच होतो. आपल्याला होणाऱ्या त्रासाची दुसऱ्याला कल्पनाही नसते. त्याच्या सांगण्याची वाट पाहत न बसता हे ओझं लवकरात लवकर टाकून देण्याची कला आत्मसात करा. ही आत्मसात केली तर पहा आयुष्य किती बदलून जाईल. हे ओझं लवकरात लवकर टाकून देण्याची कला आत्मसात केली की आयुष्य हे सुखी होईल आणि आनंदही होईल, असं ऋषीने त्या व्यक्तीला समजावून सांगितलं. मित्रांनो, आपलंही आयुष्य असंच आहे. विनाकारण आपण आपल्याच मनाला सांगत असतो की त्याला काय वाटेल, तो काय म्हणेल, आणि ते वझं आपण पेलत असतो.
एखाद्या बोलण्याचा, एखाद्याच्या वागण्याचा आपण इतका त्रास करून घेतो, मनाला लावून घेतो, परंतु ज्याच्यामुळे आपल्याला त्रास झाला त्याचे हे कधीच लक्षात येत नसतं. मग आपण तरी त्रास का करून घ्यायचा? कोणाकोणाचा त्रास करून घ्यायचा? त्रासाच्या क्षणांमध्ये सुखाचे क्षण लोप पावत जातात. आयुष्याचा भरभरून आनंद घ्या. जे ओझं त्रास देतं ते काढून टाका. प्रवास आपोआप सोपा होत जाईल. बरेच वेळा भरपूर लोक, आजूबाजूचे लोक, नातेवाईक, घरातले आपल्याला काही ना काही टोमणे मारत असतात, बोलत असतात. त्यांच्या बोलण्याचा आपल्या जीवनावर फार परिणाम होतो. एक निगेटिव्हिटी आपल्या जीवनात येत जाते आणि त्याचं ओझं आपण रोज घेत जातो. परंतु बोलणाऱ्या माणसाला याचा काहीही फरक पडत नाही. त्यामुळे असे ओझं तिथे सोडून द्या. दर्शक मित्रांनो, आशा आहे ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि या कहाणीमधून तुम्ही काहीतरी नक्की आत्मसात केलं असेल. व्हिडिओ आवडला, ही कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. मित्रांनो, तुमच्या जीवनातही असं ओझं असेल तर ते नक्कीच उतरवा आणि आयुष्य आनंदात आणि सुखात जगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.